ए अंबादास बस ना, ए
तुम्ही खाली बसा, तुम्ही बोलत राहा. यांचे या बाजूचे माईक जमत असतं काय याच्यामध्ये. खाली बस महाजन साहेब, खाली बसा. चला सत्ताधारी पक्ष खाली बसा. विरोधी दानवे साहेब, तुम्हाला पण कल्पना आहे ना की भाषण पूर्ण होण्याच्या आधी याच्यामध्ये असा आरडाओरडा करणं आणि तुम्ही म्हणाल त्याच क्रमाने त्यांनी भाषण केलं पाहिजे, ही कसली पद्धत आहे बोलायची?
बसा, चला. अरे बाबा, अरे बाबा, एक सभा सभापती महोदया, राज्यपालांचं अभिभाषण जर यांनी पूर्ण वाचलं असेल तर त्यामध्ये देखील माझ्या सरकारने काय काय केलं हेही म्हटलेलं आहे आणि काय केलंय त्याची टिंगल या लोकांनी उडवली.
बोला.
मग आपण ह्याच्यामध्ये आम्ही काय केलंय ते बोलायला नको, ते रेकॉर्डवर यायला नको. आणि म्हणून का म्हणून तुम्ही सत्य ऐकायची सवय ठेवा, एवढंच मी सांगतो. आम्ही खोटं बोलणार नाही. आम्ही खोटं बोललो असतो तर जनतेने उचलून फेकून दिलं असतं आम्हाला. आणि म्हणून जे खरं बोललो, खरं काम केलं, म्हणून म्हणून तुम्ही जे विधानसभेचं मंत्रिमंडळ बनवलं होतं, हॉटेल बुक केले होते, ते तुम्हाला रद्द करावी लागली.
म्हणून आता
तुम्ही तर त्यामुळे ऐकायला शिका, खरं ऐकायला शिका.
तुम्ही
तर
जास्त लक्ष देऊ नका, त्यांना उत्तर पाहिजे ती द्या. भूक लागली आहे का? नाही ना, मग शांत बसा.
आणि
किती ओरडतायत, आपण जेवण लंच ब्रेक घेणार आहे आता, शांत राहा जरा. हां त्याच्यात हां
आणि खरं म्हणजे ते आता काय जे मी बोलतोय ते खरा सत्य आहे, त्यांच्या तुमच्याकडे बघ.
तुम्ही त्यांच्याकडे बघून बोलू नका बरं, तुम्ही माझ्याकडे बघून बोला, कारण त्यांच्याकडे बघून बोला की त्यांना अस्वस्थ होतंय.
आणि बघा,
कारण काही गोष्टी पटतात पण आहे, पण काय बोलणार.
आणि नियम अठ्ठावन्न नियम अठ्ठावन्न सभापती महोदया, सभापती महोदया,
आता हा विषय चाललाय का? मी म्हटलं अंबादासकडे बघून बोला, हेमंतकडे बघून बोला.
सभापती महोदया, नियम नियम अठ्ठावन्न मध्ये स्पष्टपणे नमूद आहे राज्यपालांचे जे अभिभाषणात ज्याचा उल्लेख आहे त्याचा आपण त्याच्यावर बोलू शकतो. आता बघा, परिच्छेद बारा मध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना उल्लेख आहे त्यांचा. आता लाडक्या बहिणीबद्दल बोलू नको का? ते तर विरोध केला या लोकांनी, कोर्टात गेले आणि बंद करा म्हणाले.
आता तुम्ही परत परत जखमांवरची सालटी काढतायत, पुढे चला पुढच्या मुद्द्यांवर.
नाही, खरं आहे ना. तुम्ही कसं आहे, मी बघा सभापती महोदया, तुम्ही मला सांगा, हे विरोधी पक्ष पण सगळे जे आहेत, हा एकनाथ शिंदे अडीच वर्ष पायाला भिंगरी लावून फिरून काम केलं की नाही? चला आपल्या मनाला विचारा. चला अंबादास, अंबादास बोला, बोला, केलं की नाही?
नको शिंदे साहेब, शशिकांत शिंदे, तुम्हाला मी समजूतदार समजते, खाली बसा.
तुम्ही छातीवर हात ठेवून सांगा, छातीवर हात ठेवून.